पण या महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यात पण या लोकांनी पैसे खाल्ले हो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीत अडीच काय तीन कोटी काय खर्च झाला आणि सव्वीस काय खाल्लेच ना पैसे, तो पैसा तो खाली आहे ना, पैसे खाल्ले ते खाल्ले, पुतळा पडला. महाराष्ट्राचा स्वाभिमान पाडण्याचं पाप या महायुतीच्या लोकांनी केलेलं आहे, हे कधी विसरू नका. बाकी सगळं आम्ही महाराष्ट्रात मान्य करू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीतलं जे पाप यांनी केलंय आणि तो पुतळा पडला, यासाठी महाराष्ट्र यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र कदाही कदापिही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला ही घटना विसरणार नाही, याचं प्रायश्चित्त होणारच. नो माफी, नो माफी, नो माफी, माफी नाही. याची शिक्षा विधानसभेच्या निवडणुकीत युतीच्या सगळ्या आमदारांना देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करायचं.